सर्वप्रथम पाचवीच्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा. प्रथम फेरी वीस गुणांची असेल. प्रत्येक गटाला दोन प्रश्न विचारले जातील. प्रत्येक एका प्रश्नाला दहा गुण असतील. द्वितीय फेरीत पण प्रत्येक गटाला दोन प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्नाला दहा गुण असतील. आणि तिसरी फेरी, तृतीय फेरी झटपट फेरी. या फेरीमध्ये सहा गुण सहा प्रश्न विचारले जातील. यासाठी साठ गुण असतील. पहिला गट कल्पना चावला, पाचवी अ गट. त्यासाठी पहिला प्रश्न आहे, आकाशातील सर्व वस्तूंना काय म्हणतात? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक चांदण्या, पर्याय क्रमांक दोन खगोलीय वस्तू, पर्याय क्रमांक तीन तारे, पर्याय क्रमांक चार ग्रह.
खगोलीय वस्तू.
उत्तर बरोबर आहे. दुसऱ्या गटाला पहिला प्रश्न, पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक परिभ्रमण, पर्याय क्रमांक दोन परिवलन, पर्याय क्रमांक एक व दोन, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
परिभ्रमण.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. तिसऱ्या गटासाठी प्रश्न, लुकलुकणाऱ्या चांदण्यांना काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक ग्रह, पर्याय क्रमांक दोन लघुग्रह, पर्याय क्रमांक तीन तारे, पर्याय क्रमांक चार बटुग्रह.
तारे.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. चौथ्या गटासाठी प्रश्न, खालून आवाज येतोय. चौथ्या गटासाठी प्रश्न, सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक सूर्यमाला, पर्याय क्रमांक दोन चांद्रमास, पर्याय क्रमांक तीन सूर्योदय, पर्याय क्रमांक चार पृथ्वी गोल.
सूर्यमाला.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. पुढचा गट पाचवी ई साठी प्रश्न आहे, आपण कोणत्या ग्रहावर राहतो? पर्याय क्रमांक एक बुध, पर्याय क्रमांक दोन शुक्र, पर्याय क्रमांक तीन मंगळ, पर्याय क्रमांक चार पृथ्वी.
पर्याय क्रमांक चार पृथ्वी.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. साठी प्रश्न पाचवी फ, काही खगोलीय वस्तू ग्रहाभोवती परिभ्रमण करतात त्यांना काय म्हणतात?
पर्याय ऐकणार. पर्याय क्रमांक एक उपग्रह, पर्याय क्रमांक दोन लघुग्रह, पर्याय क्रमांक तीन बटुग्रह, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
उपग्रह.
उत्तर अगदी बरोबर आहे, उपग्रह. इथं आपली पहिल्या फेरीतला दुसरा प्रश्न. हा, पहिल्या फेरीतला पहिला प्रश्न संपला. पहिल्या फेरीतला दुसरा प्रश्न, पृथ्वीचा उपग्रह कोणाला म्हणतात? पर्याय क्रमांक एक सूर्याला, पर्याय क्रमांक दोन चंद्राला, पर्याय क्रमांक तीन चांदण्यांना, पर्याय क्रमांक चार वरील पैकी सर्व. उत्तर सांग. व्हेरी गुड, बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ दुसऱ्या गटासाठी, सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकारांच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक बट्टूग्रह, पर्याय क्रमांक दोन उपग्रह, पर्याय क्रमांक तीन लघुग्रह, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. बरोबर. तिसऱ्या गटासाठी प्रश्न पाचवी क साठी, पृथ्वीच्या सगळ्यात जवळ कोण आहे? पर्याय क्रमांक एक चांदण्या, पर्याय क्रमांक दोन चंद्र, पर्याय क्रमांक तीन बुध, पर्याय क्रमांक चार मंगळ. चंद्र. बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न पाचवी ड, सूर्यापासून सर्वात दूरचा ग्रह कोणता? पर्याय क्रमांक एक शनी, पर्याय क्रमांक दोन युरेनस, पर्याय क्रमांक तीन नेपच्यून, पर्याय क्रमांक चार प्लुटो. उत्तर चुकीचं आहे.
मॅडम प्लुटो बटुग्रह आहे ना?
एक काय उत्तर सांगितलं? पहिले भारतीय अंतराळवीर कोण होते? पाचवी ई साठीचा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक ऐका. फर्स्ट राकेश शर्मा, दोन number doctor M S Swaminathan, पर्याय क्रमांक एक व दोन आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. पाचवी ई साठीचा प्रश्न.
राकेश शर्मा.
उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न पाचवी फ साठी, सजीव सृष्टी असलेला ग्रह कोणता? पर्याय क्रमांक एक पृथ्वी, पर्याय क्रमांक दोन मंगळ, पर्याय क्रमांक तीन बुध, पर्याय क्रमांक चार शनी.
पृथ्वी.
बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. इथं आपली पहिली फेरी संपलेली आहे. पाचवी अ साठी दुसऱ्या फेरीतला पहिला प्रश्न, वस्तूच्या स्वतःभोवती फिरण्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक परिभ्रमण, पर्याय क्रमांक दोन परिवलन, पर्याय क्रमांक तीन यापैकी नाही. व्हेरी गुड, उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न, पुढच्या गटासाठी आवाज करू नका. एन व एस या बिंदूंना पृथ्वीचे काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक अक्ष, पर्याय क्रमांक दोन आस, पर्याय क्रमांक तीन ध्रुव, वरीलपैकी सर्व.
ध्रुव.
बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न पाचवी क साठी, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका परिभ्रमणाला जो कालावधी लागतो त्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक वर्ष, पर्याय क्रमांक दोन दिवस, पर्याय क्रमांक तीन महिना, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
वर्ष.
व्हेरी गुड, उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न पाचवी ड साठी, अमावस्यापासून पौर्णिमेच्या स्थितीत येण्यास चंद्राला चौदा किंवा पंधरा दिवस लागतात. या पंधरवाड्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक शुक्ल पक्ष, पर्याय क्रमांक दोन कृष्ण पक्ष, पर्याय क्रमांक तीन यापैकी नाही.
कृष्ण पक्ष.
उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न, एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येचा काळ सुमारे अठ्ठावीस ते तीस दिवसाचा असतो. या काळाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक अमावस्या, पर्याय क्रमांक दोन चांद्रमास, पर्याय क्रमांक तीन पौर्णिमा, पर्याय क्रमांक चार वरीलपैकी सर्व.
चंद्रमास.
चांद्रमास, उत्तर बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न, जमिनीच्या एखाद्या सखल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक आहे एक सरोवर, पर्याय क्रमांक दोन नदी, पर्याय क्रमांक तीन हिमनद, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
सरोवर.
बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. दुसऱ्या फेरीतली दुसऱ्या राऊंड मधली दुसरी फेरी अ साठी पहिला प्रश्न, पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक जलावरण, पर्याय क्रमांक दोन शिलावरण, पर्याय क्रमांक तीन वातावरण, पर्याय क्रमांक चार जीवावरण.
वातावरण.
बरोबर. ब मधल्या मुलींना मला सांगितलं उत्तर. ब मधल्या मुलींना मार्क त्यांना मिळतील. तिसरा दुसऱ्या गटासाठी प्रश्न, याचे मार्क काय करायचे बाई? प्रश्न एक मिनिट थांब थोडं.
ना तुमचे मार्क कमी करेल.
अ गटासाठीच असेल, अ गटासाठीच पहिला प्रश्न असेल.
अ गटासाठी
पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी तेरा किलोमीटर अंतरापर्यंतच्या थराला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक तपांबर, पर्याय क्रमांक दोन स्थितांबर, पर्याय क्रमांक तीन मध्यांबर, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
सपांबर.
उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न दुसऱ्या गटाला. सूर्यापासून येणारी अतिनील किरणे कोणता वायू शोषून घेतात? पर्याय क्रमांक एक ऑक्सिजन, पर्याय क्रमांक दोन ओझोन वायू, पर्याय क्रमांक तीन कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक चार वरील पैकी सर्व.
ओझोन वायू.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न, जून ते ऑक्टोबर पर्यंतच्या हंगामास कोणता हंगाम म्हणतात? पर्याय क्रमांक एक खरीप, पर्याय क्रमांक दोन रब्बी, पर्याय क्रमांक तीन खरीप व रब्बी, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
रब्बी हंगाम.
उत्तर चुकीचे आहे. पाचवी क मधले खालचे मुलं कोण सांगते? बरोबर, खरीप हंगाम. पुढच्या गटासाठी प्रश्न, कोणत्या सिंचन पद्धतीमध्ये, प्रश्न ड साठी आहे, लक्ष देऊन ऐका. कोणत्या सिंचन पद्धतीमध्ये लहान मोठ्या कारंजामधून पिकांवर पाणी फवारले जाते? पर्याय क्रमांक एक ठिबक सिंचन, पर्याय क्रमांक दोन तुषार सिंचन, पर्याय क्रमांक तीन एक व दोन, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
तुषार सिंचन.
उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या गटासाठी प्रश्न पाचवी ई साठी, नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला कोणती शेती म्हणतात? प्रश्न एकदा ऐका, नैसर्गिक पदार्थ वापरून केलेल्या शेतीला कोणती शेती म्हणतात? पर्याय क्रमांक एक सेंद्रिय शेती, पर्याय क्रमांक दोन नैसर्गिक शेती, पर्याय क्रमांक तीन कृत्रिम शेती, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
सेंद्रिय शेती.
उत्तर अगदी बरोबर आहे.
पुढच्या गटासाठी प्रश्न, जैवविविधतेचे रक्षण व संवर्धन करण्याच्या दृष्टीने जे क्षेत्र राखून ठेवलेले असते त्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक राष्ट्रीय उद्यान, पर्याय क्रमांक दोन जैवविविधता उद्यान, पर्याय क्रमांक तीन ताडोबा राष्ट्रीय उद्यान, पर्याय क्रमांक चार वरील सर्व. पाचवी फ साठीचा प्रश्न आहे.
Option two.
उत्तर अगदी बरोबर आहे. अ साठी प्रश्न दुसऱ्या फेरीतला, आंब्यातील धागे. अ साठी प्रश्न, केस. आता तिसरी
आता लक्ष द्या.
तृतीय तृतीय फेरी सुरू होत आहे आपली झटपट फेरी. त्यासाठीचा पहिला प्रश्न, सहा प्रश्न विचारले जातील. सर्वात आधी हात वर जो करेल त्याला प्रश्नाचं उत्तर विचारलं जाईल. प्रश्न पहिला, केसर आंब्यातील धागे हे कोणता पदार्थ आहे? प्रश्न पहिला.
ए
तंतुमय पदार्थ.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न, कोणता वायू शरीराच्या कोणता वायू शरीराच्या सर्व भागापर्यंत पोहोचवतो?
ऑक्सिजन.
बरोबर, उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न, शरीराचे शरीराचे एखादे काम एकत्रितरित्या पूर्ण करणाऱ्या इंद्रियांच्या गटाला काय म्हणतात? चुकलेले उत्तर, चुकलेले उत्तर. प्रेक्षकांपैकी कोण कोण सांगते?
कोण सांगते का?
प्रश्न एकदा विचारते, शरीराचे एखादे काम एकत्रितरित्या
हा सांग सांग, प्रश्न सांगतायत. हा मॅडम एकदा प्रश्न सांगा.
हा शरीराचे एखादे काम एकत्रितरित्या पूर्ण करणाऱ्या इंद्रियांच्या गटाला काय म्हणतात? उत्तर आहे इंद्रिय संस्था. पुढचा प्रश्न, मेंदू आणि चेतातंतूचे जाळे मेंदू आणि चेतातंतूचे जाळे यांना एकत्रितपणे काय म्हणतात? मेंदू आणि चेतातंतूचे जाळे यांना एकत्रितपणे काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक इंद्रिय संस्था, पर्याय क्रमांक दोन पचन संस्था, पर्याय क्रमांक तीन चेता संस्था, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.
हो रे,
चेतासंस्था.
आ?
चेतासंस्था.
बरोबर, उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आपल्या देशात धान्य उत्पादनामध्ये झालेली प्रचंड वाढ कोणत्या नावाने ओळखली जाते?
क्रांती.
हा? सांगितलेलं हा. हरित क्रांती. हरित क्रांती उत्तर बरोबर आहे. एक आहे.
लास्ट लास्ट झालं.
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, वनस्पती हवेतील कोणता वायू वापरून स्वतःचे अन्न तयार करतात?
Carbon dioxide. Carbon dioxide.
उत्तर अगदी बरोबर आहे.
आपला आवाज बंद.